कारण अख्ख्या देशात जे वातावरण आहे तेच मला मुंबईत देखील दिसत आहे, महाराष्ट्रात देखील दिसत आहे. आणि वातावरण एकच आहे की देशात परिवर्तन होणार आणि आपलं सरकार केंद्रात पण बसणार, हेच वारे सगळीकडे तर वाहत आहेत. थोडी झलक ज्याची झालीच तर आपण पाहिलं असेल दक्षिण भारतात, जरा इकडचं थांबा ना जरा, दक्षिण भारतात मला वाटत नाही कुठेही भाजपाला आता स्थान मिळत आहे. कुठचेही राज्य भाजपाला मतदान करणार नाहीयेत हे चित्र कळत आहे आपल्याला, सगळीकडे दिसत आहे. कारण साधारणपणे जिथे आपल्याला पाहत होतो आपण जो विकास देशाचा व्हायला पाहिजे होता, जी दहा वर्षापूर्वी वचनं दिली होती, पाच वर्षापूर्वी वचनं दिली होती, ते एक सुद्धा वचन दिलं पूर्ण केलं नाही. जुमला आहे हे तर निर्लज्जपणे सांगितलंच, आणि पुन्हा एकदा आता भलत्याच मार्गावर देशाला नेतायत की काय ह्याच्यावर आता सगळीकडे प्रश्न सुरू आहेत. आजचं पण जर आपण पाहिलं भाजपाचं जे काही चाललंय सगळीकडे भाषणं जी चाललेत भाजपाची, जो प्रचार चाललाय भाजपाचा तो ह्याच्यावरच चाललाय. म्हणजे आम्ही देशात नोकऱ्या दिल्या त्याच्यावर चर्चा होत नाहीये, आम्ही देशात रोजगार वाढवला त्याच्यावर चर्चा होत नाहीये, म्हणजे आता बेरोजगारी जी आहे ती वाढत चालली त्याच्यावर चर्चा नाही, महागाईवर चर्चा नाही, पण व्हेज कोण खातं, नॉनव्हेज कोण खातं, कोण काय खातं ह्याच्यावर तर चर्चा सुरू आहे. तुम्ही मला सांगा, केंद्र सरकारने ही चर्चा सरकार म्हणून केली पाहिजे का? हे सरकारचं धोरण होऊ शकतं का? नाही होऊ शकत. पण दहा वर्षापूर्वी जेव्हा आपण पण युतीत होतो, आपण पण भाजपसोबत लढत होतो, आपल्याला देखील वाटत होतं की भाजपचं सरकार बसलं पाहिजे, एनडीएचं सरकार बसलं पाहिजे. आपल्या सर्वांना वाटत होतं की या देशात खरोखर काहीतरी बदल घडेल. आपल्याला पण वाटत होतं की आपल्याला माहिती नाही तर प्रधानमंत्री महोदय तरी आपल्याला जे सांगतायत की पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात येतील, आलेत कोणाच्या खात्यात पंधरा लाख? आलेत कोणाच्या? दहा वर्ष होऊन गेली. कदाचित नेहरू जबाबदार असतील पंधरा लाख आले नाहीत म्हणून, कारण काही बिघडलं की सांगतात नाही नाही पासष्ट वर्षात काँग्रेसने काय केलं. ठीक आहे, एक तरुण म्हणून मी पण पाहत असतो, राजकारण जवळून पाहत असतो, सरकारमध्ये आपण पण होतो. आणि जेव्हा दहा वर्ष तुम्ही केंद्र सरकार चालवता, बहुमताचं सरकार चालवता, सत्ता गाजवता, सगळ्यात जी काही सगळी जी ताकद आहे ती तुमच्या हातात असते. आणि मग दोन हजार चौदाला तुम्ही विचारू शकता की काँग्रेसने साठ वर्षात काय केलं. दहा वर्षात तुमचं सरकार असताना आता तुम्ही विचारू शकत नाही की पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं. मग दहा वर्ष होती ती कोणाची होती? दहा वर्ष जे केंद्र सरकार हातात होतं ते कोणाच्या हातात होतं? बहुमत कोणाकडे होतं? जे काही देशात करायचं होतं तुम्ही केलेलं आहे. तीनशे सत्तर कलम काढलं तेव्हा आपण पण आपण त्यांना पाठिंबा दिला होता, आपल्याला पण आनंद झाला होता, तो दिवस आपण सगळ्यांनी साजरा केला होता. पण आठवा तीनशे सत्तर काढल्यानंतर, कलम काढल्यानंतर लद्दाखचे एक खासदार जे भाजपाचे आहेत त्यांनी एक भाषण दिलं होतं, ते भाषण व्हायरल झालं होतं. ते खासदार हिरो झाले, सगळ्यांच्या फोनवर त्या खासदाराचा फोटो होता, त्यांचं भाषण होतं.
पाच वर्ष तर उलटून काय गेली, ते खासदार दिसेनासे झालेले आहेत, त्यांना तिकीट मिळणार नाहीये, त्यांचं डिपॉझिट जप्त होईल अशी परिस्थिती झालेली आहे. कारण जी काही वचनं त्या दिवशी भाजपानी केंद्र सरकारने लद्दाखला दिली होती ते याच्यातून एक सुद्धा पाळलं नाही. पाळलं नाही तर सोडाच, आता तीस ते चाळीस हजार लोक ते सोनम वांगचुक यांच्या बरोबर बसलेले आहेत, आंदोलन करतायत, उपोषण करतायत. त्यांच्या मागण्या काय आहेत की तुम्हीच ती वचनं दिली होती ती पूर्ण करून द्या, पण एक सुद्धा वचन पूर्ण केलं नाही. या चाळीस हजार लोकांकडे लक्षही दिलं नाही. ही अशी परिस्थिती ही कदाचित आपली होईल जर पुन्हा एकदा तुम्ही या मिंदे गटाला आणि भाजपला निवडून दिलं तर. तसंच जर तुम्ही पाहिलं तर उत्तर प्रदेशमध्ये असेल, हरियाणामध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, जे शेतकरी बांधव आपण खूप वेळा बोलतो की अन्नदाता देवो भव, आपल्या शहरी लोकांना वाटत असतं की अरे आपल्या भाज्या तर सुपर मार्केटमध्ये मिळतात, आपल्या भाज्या मार्केटमध्ये मिळतात, पण ज्या भाज्या जे शेतकरी पिकवतात ते शेतकरी आज दिल्लीकडे मोर्चा निघत असताना हा ड्रोन आपल्या डोक्यावर कसा फिरतोय ना, हा तर फोटो काढायला फिरतोय, त्या ड्रोन मधून त्या शेतकऱ्यांवर अश्रुधूर सोडले गेले का? तर भाजपला ते प्रश्न विचारत होते की तुम्हीच जी वचनं दिली होती दोन वर्षापूर्वी ती वचनं तुम्ही कधी पूर्ण करणार? आज चायनावर बोलायला कोणाची तयारी नाही, पण सांगतात आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन असं करू तसं करू. ठीक आहे, जे झालं ते झालं, ते इंदिरा गांधीजींनी पण केलं होतं. पण आज आपण विचार करतोय की जे काही पिक्चर येत आहेत, जी काही भाजपाची भाषा आहे ती सगळी भूतकाळावर आहे. पन्नास वर्षापूर्वी कोण योग्य होतं, कोण अयोग्य होतं, कुठचा नेता बरोबर होता, कोण प्रधानमंत्री व्हायला पाहिजे होतं, कोणाची भूमिका बरोबर, कोणाची भूमिका चुकीची. ठीक आहे, हे सगळं झालं ते झालं, तर ते मागच्या पन्नास वर्षात झालं. पुढच्या तीस वर्षासाठी, पुढच्या पन्नास वर्षासाठी आमच्या जी काही पिढी आहे त्याच्यासाठी आज भांडतं तरी कोण, हा विचार आज आपण केला पाहिजे. आणि तो विचार करणारा जर एकमेव पक्ष या देशात असेल आणि जी एकमेव आघाडी असेल ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे आणि आपली महाविकास आघाडी आहे, आपली इंडिया आघाडी आहे. आणि हे मी तुम्हाला इथे ठामपणे सांगू शकतो, कारण इथून दोन गोष्टी आपण केल्या ज्या मुंबईत ऐतिहासिक झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे बीडीडी चाळ. पंचवीस वर्ष हा प्रकल्प, बरोबर ना, पंचवीस वर्ष हा प्रकल्प लेझिम सारखा पुढे मागे पुढे मागे, आता होणार आता होणार आता होणार आता होणार. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना वरळीत नारळ पण फोडून गेले होते दोन हजार सोळाला, पण एक वीट हलली नव्हती. आपलं सरकार आल्यानंतर आपण भूमिपूजन केलं आणि सांगितलं एक ऑगस्ट पासून काम चालू होईल. एक ऑगस्टला काम सुरू झालं आणि इकडे अडीच हजार फॅमिलीज असतील. वरळीमध्ये नामजोशी मार्गावर अडीच हजार परिवार आहेत, दहा हजार परिवार हे वरळीमध्ये माझ्या मतदारसंघात आपण त्यांना डोळ्यासमोर घरं बांधून देतोय. हे आपलं काम आपण करून दाखवलं. मुंबईचा विचार जर करणारा कुठचाही पक्ष असेल, सामान्य नागरिकाचा पक्ष असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तसंच दुसरा जर विषय आपण घेतला तर हिंद माता आणि गांधी मार्केट किती वर्ष आपण पाहतोय, पाणी साठायचंच नाही, ते तुंबायचंच तुंबायचं. म्हणजे मी मला आठवतं, मी जेव्हापासून मुंबई महानगरपालिकेचं थोडं काम बघायला लागलो, उद्धव साहेबांसोबत फिरायला लागलो, गेले दहा ते बारा वर्ष आम्ही पाहायचो, प्रत्येक वर्षी आम्ही यायचो आणि प्रत्येक वर्षी म्युनिसिपल कमिशनर साहेब सांगायचे आम्हाला की साहेब पुढच्या वर्षीपासून पाणी तुंबणार नाही.
जेव्हा आपलं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार आलं, तेव्हा मी उद्धव साहेबांना सांगितलं, मी विनंती केली, मला जर इथे पुढाकार घेऊ द्या, हा प्रश्न मला सोडवायचा आहे, कारण आपण वर्षानुवर्ष तिथे जातो, ब्रिटानिया पंपिंग स्टेशन पर्यंत आपलं हे पाणी पोचत नाही, कारण भूगोल हा वेगळा आहे, पाणी चढवू शकत नाही, नैसर्गिकरित्या दुसऱ्या बाजूला जायला पाहिजे. त्याचा अभ्यास आपण केला आणि त्या एका वर्षात आमचं फुटबॉलचं ग्राउंड असेल ते देऊन तिथे अंडर वॉटर ग्राउंड, उर्मिलाताई तुम्हाला माहिती आहे आपण किती वेळ तिथे व्हिजिट केले, अंडरग्राउंड वॉटर टँक केला आणि हिंदमाता असेल, गांधी मार्केट असेल, तिकडचं दोन्हीकडचं पाण्याचं तुंबणं आपण बंद करून टाकलं, पाणी व्हायला लागलं, पूर येत नाही. हे आपलं काम आहे. हे अभिमानाने मी सांगू शकतो. मला आठवतं आपलं सरकार नुकतं पडलं होतं आणि अनिलजी मी त्यावेळी इथे आलो कारण पाऊस पडला होता. मी श्रद्धाताईंना फोन केला, उर्मिलाताईंना फोन केला, म्हणलो आपण जाऊया तिथे, पाहूया किती पाणी तुंबलंय की नाही. दोघींचं मला सांगणं आलं पाणी तुंबलंच नाही. म्हणलं चला जाऊन बघूया आपण. मला बघायचं होतं कारण एवढे वर्ष मी यायचो, गंबूट घालून यायला लागायचं, लांबून आम्ही बघायचो आणि आमचे असे फोटो यायचे. पण ह्यावेळी जेव्हा आपण काम केलं ह्याचं कारण एकच होतं, कारण उद्धव साहेबांच्या हाती मुख्यमंत्री पद होतं आणि जी काही यंत्रणा राज्याची असेल आणि मुंबई महानगरपालिकेची असेल ती पूर्णपणे आपण लावली आणि ती यंत्रणा कामी लागल्यानंतर यावेळी पाणी नव्हतं. मला गांधी मार्केटमध्ये प्रत्येक दुकानात नेलेलं आहे आणि तिकडच्या सगळ्या दुकानदारांनी त्यांच्या त्यांच्या दुकानात बसवून सांगितलं हे तुमच्यामुळे, उद्धव साहेबांमुळे झालं, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामुळे झालं, दुसरं कोणी करू शकत नाही. हे प्रेम आपलं मुंबईचं आहे, हे नातं आपलं मुंबईचं आहे. असंच पुढे जात असताना फाईव्ह गार्डनचा जो परिसर आहे तो देखील सुशोभीकरण आपण करत होतो, लॉन तिथे लावत होतो, खेळाचं मैदान आहे ते आपण नीट करत होतो, फुटपाथ आणि मुंबईत प्रत्येक फुटपाथ असेल हे नीट करण्याचा प्रयत्न करत होतो. बीएसटी बस आता मी दोन चार बघतो इथून जात असताना. आपल्या काळी आपण ह्या बीएसटी बस इलेक्ट्रिक दहा हजार इलेक्ट्रिक बस आपण आणणार होतो मुंबईकरांच्या सोयी सुविधासाठी. आता आपण पाहतोय मुंबईकर बिचारे रांगेत लागत आहेत, कारण आपले जे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांना इकडच्या बस दिसतच नाहीत. एकच बस त्यांना दिसते, चाळीस आमदार बसतात कसे आणि सुरतला जातात कसे. पण आज आपण पाहतोय ही बीएसटी बस आपलं जर सरकार असतं तर आजपर्यंत आपण कमीत कमी सहा हजार बसेस पर्यंत पोहोचलो असतो. जी गर्दी आपल्याला बसमध्ये आज दिसत आहे, ज्या रांगा आपल्याला दिसत आहेत त्या दिसल्या नसत्या. आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत आणि आपलं सरकार आपण आणणार या वर्षी पुन्हा एकदा केंद्रात आत्ता आणणार आणि राज्यात आपण ह्या ऑक्टोबरला आणणार म्हणजे आणणारच. पण बीएसटीला आपण फायद्यामध्ये आणत असताना, दहा हजार इलेक्ट्रिक बस आणत असताना आपण एक रुपया सुद्धा वाढवला नव्हता. पाच किलोमीटर पाच रुपयात जाऊ शकत होतो, दहा किलोमीटर दहा रुपयात जाऊ शकत होतो, पंधरा किलोमीटर पंधरा रुपयात जाऊ शकत होतो. आणि हे सगळं करायला तुम्हाला प्रत्येक स्तरावर आवाज लागतो, तुमची सत्ता लागते. मला आठवतं जेव्हा गीते साहेब तिथे मंत्री होते, केंद्रात मंत्री होते, त्यांच्याकडे हेवी इंडस्ट्रीज खातं होतं, त्यांच्याकडून एक पॉलिसी बदलून घेतली मी. फेम वन मधून फेम टू मध्ये जात असताना ह्या बसेस मुंबईला कशा मिळतील त्या मिळवून घेतल्या. आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जर आपल्याला वाटत असेल नाही आम्ही मुंबईकर, दिल्लीत कोणाचंही सरकार असलं तरी काही फरक पडत नाही, असं नाही. आपल्या मुंबईसाठी केंद्र सरकारमध्ये कोण आहे हे आपल्या मुंबईने ठरवलं पाहिजे. आणि म्हणून आज अनिल देसाई साहेबांना तिथे पुन्हा एकदा आपण दिल्लीत पाठवलं पाहिजे.
एवढे वर्ष त्यांनी राज्यसभेतून काम केलंय, त्यांनी पूर्ण कोविडचा काळ तर जवळून पाहिलाच आहे, पण राज्यसभेत काम करत असताना, शिवसेना पक्षाचे सचिव म्हणून काम करत असताना, नेते म्हणून काम करत असताना आता जी आपल्याला गरज आहे, त्यांचा सगळा अनुभव जो राज्यसभेतला आहे, लाल कार्पेटवरनं आता हिरव्या कार्पेटवर म्हणजे लोकसभेत नेणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक आवाज जनतेतून जाईल, गल्ली गल्लीतून जाईल. आपला मुंबईचा आवाज तर दिल्लीत घुमायलाच पाहिजे, नाहीतर ही मुंबई गिळल्याशिवाय ते राहणार नाहीत. आज तुम्ही हा विचार करणं गरजेचं आहे. आज पहा ना, आपल्या राज्यात येतात हे केंद्र सरकारचे लोक, आपल्या राज्यात येतात, महाराष्ट्रात येतात, हे बाहेरचे लोक आपल्याला येऊन सांगतात असली सेना कुठची, नकली सेना कुठची, असली राष्ट्रवादी पक्ष कुठचा, नकली राष्ट्रवादी पक्ष कुठचा. हे बाहेरचे लोक आपल्याला येऊन सांगणार, हे भाजपचे लोक येऊन सांगणार, जे आपलं बोट धरून, शिवसेनेचे बोट धरून मोठे झाले, बाळासाहेब ठाकरे साहेबांचे बोट धरून, म्हणजे माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं बोट धरून मोठे झाले, हे लोक आपल्याला आज सांगायला लागलेत असली सेना कुठची आणि नकली सेना कुठची. हे मान्य आहे तुम्हाला? उद्या मुंबईचा बदलून टाकतील सगळा नकाशा. आणि आज जर आपल्याला विचार करायचा असेल, जर विकास पाहिजे तो आपल्या मुंबईचा पाहिजे, पण विकास होत असताना मुंबईकरांनीच मान्य केलेला विकास आणि मुंबईनीच केलेला विकास जर आपल्याला पाहिजे असेल, आज आपण पाहतोय नोकऱ्या निघून चाललेल्या आहेत, एक एक हेडक्वार्टर निघून चाललेले आहेत. अनिल देसाई साहेबांनी स्थानिक लोकाधिकार समितीत काम केलेलं आहे, अनेक मुला मुलींना कितीतरी वर्ष मदत केलेली आहे नोकऱ्या मिळवण्यासाठी, इंटरव्ह्यूज पासून सगळं असेल. पण हे सगळं आतापर्यंत चालायचं, आता ते पण हतबल झाले. ते सांगतात आदित्य आता सगळेच जॉब हे गुजरातला घेऊन चाललेत. आणि गुजरातशी आपलं काही भांडण नाही, गुजरातशी आपलं काहीच वैर नाहीये. उलट इकडचे गुजराती ते पण बोलतात की आमचे जॉब जाणार कुठे. आज मुंबईत तुम्ही पाहाल तर आसाममधून लोक येतात, काश्मीरमधून येतात, केरळमधून येतात, बिहारमधून येतात, उत्तर प्रदेशमधून येतात, सगळीकडून येतात. का तर एक स्वप्न घेऊन येतात, आम्हाला नोकरी पाहिजे. पण आज परिस्थिती अशी झाली, जे आपल्या हक्काचं होतं ते पण गुजरातला घेऊन चालले आहेत, जे आपल्याकडे येणार होतं ते पण गुजरातला घेऊन चाललेले आहेत. आणि जर बुलेट ट्रेन ही बनली ते आता बनवायला निघालेले आहेत, सगळंच काही गुजरातला घेऊन जाणार. आपल्या हातात मुंबई म्हणून काय अर्थचक्र राहणार आहे, आज तुम्ही हा विचार केला पाहिजे. आणि कुठे ना कुठेतरी हा महाराष्ट्रावर होणारा अन्याय आहे तो रोखण्यासाठी, कुठे ना कुठेतरी मुंबईवर होणारा अन्याय हा रोखण्यासाठी केंद्रात आपल्याला सरकार बदलायलाच लागेल आणि आपल्या हक्काचं सरकार आणायला लागेल. आपल्या हक्काचं सरकार आणायचं असेल तर आपल्याला आपलेच उमेदवार निवडून द्यायला लागतील. आज इथून पुढे निघत असताना मी तुम्हाला एवढंच विचारतोय की केंद्र सरकार तुम्हाला कोणाचं पाहिजे, हुकुमशाहीचं पाहिजे की मुंबईकरांचं आणि महाराष्ट्राचं पाहिजे? तुम्ही मला सांगा. आपला महाराष्ट्राचा आवाज तुम्हाला दिल्लीत ऐकू गेला पाहिजे ना, की इकडचं सगळं तुम्हाला पाठवायचंय गुजरातमध्ये? आज जर तुम्हाला आपल्या हक्काचा माणूस, आपल्या हक्काची सत्ता.
नमस्कार मंडळी, मी घेऊन आलेलो आहे आदित्य ठाकरे यांचे स्पीच आणि त्यांनी धडाकेबाज असे बोलत म्हणले ते बोलत जनतेला की मला बोलायची काही गरज आहे का? विचार करायची गरज आहे का? ते म्हणत होते की मला निवडणुकीचे वातावरण मुंबईत पण दिसत आहे आणि पूर्णपणे महाराष्ट्रात पण दिसत आहे आणि देशात परिवर्तन होणार आणि आपलं सरकार केंद्रीय सरकार पण बसणार हे तर सगळीकडेच आहे. थोडी झलक जैसी झाली तरी पण आपण पहिलेच अस असेल दक्षिण भारतात ते बोलत होते. मला वाटत नाही की भाजपाला कुठेतरी स्थान मिळत आहे मिळत आहे. आणि आदित्य ठाकरे म्हणत होते कुठेतरी राज्य भाजपाला कोणते तरी राज्य भा भाजपाला मतदान करणार नाहीयेत आणि आपल्या ते आपल्याला ते कळतंय, कारण साधारणपणे इथे आपण पाहत होतो द देशाचा विकास व्हायला पाहिजे होता. जे दहा वर्षापूर्वी रचना दिली होती ती पाच वर्षापूर्वी दिली होती, ते पण वचन पूर्ण केले नाही. विमानाला आहे ते नीट लक्ष पुणे पणे सांगितलं आहे की त्यांनी विरोध पार्टीला हा प्रेम मत मांडत विरोध करणार आणि जनतेसमोर आपले धडाकेबाज भाषण करत त्यांनी आपली आपले भाषण संपवले. आणि अशा प्रकारे आपल्या भाषणामधून सांगितले की भाजपाने आत्तापर्यंत कोणत्या प्रकारे विकास केला देशाचा आणि कोणत्या प्रकारे नाही. आणि मतदानाचं झालंय तर जनता त्यांना मतदान करणारच नाही आणि त्यांच्या सीटा पण येणार नाही आहे, अशा प्रकारे ते सांगत होते. आणि त्यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पण सांगत होते आणि जनतेला सांगत होते की आमच्या शिवसेनेला लोकांना कोणत्याच प्रकारे दिशाभूल करण्याचे काम केलेले नाही, जे की भाजपाने केलेले आहे.
तर अशाच प्रकारे आपल्या न्यूजमधून त्यांनी सांगितलं आणि आपल्या चॅनलवर पण अशाच प्रकारे न्यूज येत राहतील. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील आणि जास्तीत जास्त करून शेअर करा. धन्यवाद मंडळी.